तथागताने अशा प्रकारचा त्याला प्रश्न विचारलेला आहे. जे मार्ग ते ब्राह्मण सांगितलेले जे काही सर्व मार्ग आहेत ते ब्रह्मसायुज्य मिळवणारे मार्ग आहेत. म्हणजे त्यांनी काय सांगतात, सृष्टीचा निर्माता ब्रह्मा आहे. मग तू ब्रह्माला पाहिले आहेस का? तू अनुभवले आहेस का? तू ब्रह्माबरोबर गोष्टी केल्या आहेस का? किंवा ब्रह्माचा तो वास घेतला आहेस का? असं जेव्हा तथागत त्या वासेट ब्राह्मणाला विचारतात तेव्हा तो म्हणतो नाही. वासेट काय म्हणतो? नाही, मी पाहिलेले नाही, मी अनुभवलेले नाही, मी गोष्टी केलेल्या नाही, मी वास घेतलेला नाही. मग पुढे तथागत त्या वासेटला दुसरा प्रश्न करतात, ब्रह्माच्या अस्तित्वाचे दुसरे प्रमाण अनुमानाचे ते त्याचे अस्तित्व सिद्ध.